वस्त्र फाटले कधी घेतान माझ्या व भारताला. जिजाबाई बोलली तुकाराम म्हणत्या व मनाला. झाले बारा वर्ष दुर्बाळा लुगड्याची मुठी. पावणे दोन रुपये साचले बहु एक संकटी. पावणे दोन रुपये दिले पा तुकुबाच्या हाती. घेऊन तुकाराम बुवा तुकाराम गेले बाजारात. पावणे दोन रुपये दिले पा शिंप्याच्या हातात. चवळ एक रुपयाचं लुगडं दिलं तुकुबाची. दहाण्याचे रे पैसे खाल्ले एका लुगड्याची. घेऊन बघला तर घडी तुकुबा चालले व रस्त्यानी. म्हातारीचं रे रूप घेतील पांडुरंग राया. उभी म्हातारी वाटावर मोकयली धाया. वस्त्रा वाचून झाली हैराण कुणला यायना दया. होती बागला तर घडी तुकुबान दिली म्हातारीची. टाळविणार भजन करीत बसते रावळाशी. नव्या लुगड्याची आशा पाहत्या जिजाला तर मोठी. ठेवलं गरम पाणी बागल्या सर्व्याची नाया. व त्या फाटक्या चिंध्या सोडून ठेवल्या व खुंटीला. ब्राह्मणाचं रूप घेतील पांडुरंग राया. उभी म्हातारी वाटावर मोकयली धाया.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
हव तुकाराम बुवा तुकाराम तुम्ही भक्तीला भोळे. काहीतरी रे जुन पान देवार धर्माला. जुन पान या कायण्या दिया मनी विचार करी. उठले तुकाराम महाराज गेले वाड्या व कारणी. वच्या जिजाच्या फाटक्या चिंध्या दिल्या ब्राह्मणाची. जिजाबाई रे हाका मारीती नारबा पुत्राला. पंढरपूर सोडून आले देहू मंदिराया. हाये कुटीला फाटक्या चिंध्या अनानेसयाला. फाटक्या चिंध्या नाही माझ्या बापानं दिल्या ब्राह्मणाला. दोन्ही हातर तिसरं मस्तक लावयली लोध. आशाच याळा मधी लज्जा राखर ईश्वरा. काशीचा पितांबर देवानं वाऱ्या हाट पाठविला. सुंबर येणं करताना पितांबर हातावर आला. नानातराचा सासूरवास जिजारबाईला. तशाच याळामध्ये विठ्ठल दारामध्ये उभा. नका गांजू तुकाराम महाराज पितांबर म्या दिला. स्त्री पुरुषाचा भाव तोच देवानं पाहिला. वस्त्र फाटले कधी घेतान माझ्या व भरतारा. जिजाबाई बोलली तुकाराम म्हणत्या मानाला व हरी.